हे राम राम मंडळी, काय चाललंय, कुठं आहे बघा. ही काय आहे द्राक्षी, जी तुम्हाला रस्त्याच्या कडेला कुठं दुकानात कुठं बाजारात जी भेटती तीच द्राक्षाची बाग. आणि ह्या द्राक्षाच्या बागामध्ये आज आम्ही कार्यक्रम आहे. मस्त अशी गोड द्राक्ष आहे, पिकलेले आंबट नाही काय नाही, मस्त पैकी. तुम्ही खाल्ली कधी अशी द्राक्ष? आता आमच्या इथे खेड्यापाड्यात खाते ती अशी तोंड लावून असं, तुम्ही एकाच खाताय. पण असू द्या, गावाकडलं राहणं काय वेगळंच असतं, गावाकडलं वातावरण आहे का नाही. तर ही द्राक्ष बघा, ही अशीच लांबपर्यंत द्राक्ष बघा, इकडं तुमची नजर जाते तिथपर्यंत आणि तिकडे बी तेवढीच. बघा, या आज आमचा कार्यक्रम द्राक्षाच्या बागेतच आहे, शेजारी चिटकून. जी भरके द्राक्ष खाणे का, जी परके फो नाही, हा काय नाही <laughs> द्राक्ष खायची मापात खायची, <laughs> नाहीतर काय होतं माहिती आहे का, फोकळा फोकळी होती, आहे का नाही, होती का नाही. तर बघा आता काय घड मस्त पिकले पिकले तर हे बघ पाकरानं खाली द्राक्ष. तुम्हाला खायचे का? हम्म टुक माकड तुम्हाला सगळ्याला, फॅमिलीला माझ्या टुकटुक माकड. ताजी आणि एकदम स्वच्छ अशी द्राक्षी, ताजी टवटवीत तुम्हाला बघायला मिळेल. मग मंडळी काय चाललंय सगळ्यांचं, काय नाही. ज्याचा लाल कलर आहे का असा लाल, जिचा लाल कलर आहे ती एकदम मस्त अशी पिकलेली द्राक्ष आहे आणि गोडा लागते एकदम. ज्याचा कलर असा हिरव्या मानावरचा आहे ती आंबट लागते, लाल कलरचा आहे ती गोड लागते. खाऊन बघा, देऊ का एक बघा. त्या त्या अशावाला गड तर लय भारी लागतो, भुरीवाला, ज्याला भुरी आहे ना ती हे गुळमाटच लागतंय, दणके बाद. मग या द्राक्ष खायला. आणि काय झालंय, जुंधळा काढायला आहे आमचा इकडं, हे बघा. ठीक, जर कोण माणसाचं जुंधळा गुत घेणार जर कोण असलं तर संपर्क साधा.
कामगारच मिळणार तर आमच्या इकडं. जुंधळा काढा यंदा कडबनिस्त हाय पाय आहे ते सगळं. जरी पाऊस काळ नसला तरी एक पाऊस जुंधळ्याला एकदम टायमात जेव्हा पाहिजे होतं का पाणी तेव्हा भेटले आणि त्याच्यामुळे जुंधळं लय जोमात आहे यंदा आणि माणसंच काढायला मिळणार ते. पहिल्यासारखं कोणी करणार, सगळे मिशनीनं सगळे मिशनीनं. होय बा जुंधळा बी काढा आम्ही मिशनीनं. ते कडबा उपयोगी येतो जनावराला, कडब्यासाठी काय करायला नाही तर आता आम्ही तुरी मशनीनंच काढतोय, गहू बी मशनीनंच काढायला लागलो का मजूरच मिळेना. नग म्हणते ती का कुस आहे खाता नाही का कुस लागत इथं पोटात, हा आहे का नाही? तसं बी नाही काय झालंय आता म्हणजे तंत्रज्ञानात तसं निघलंय, माणसाला कष्टच नाही, त्याच्यामुळं कोणी नाही आता सगळे मशनीनंच कामं करून घेते आहे का ना. पण मशनीला आपण काढले आहे का ना, मशीन चालवाय सुद्धा माणूसच लागतो. त्याच्यामुळं आता मी जरा शिकायला देतो पूर्णविराम, नाहीतर होईल बेजारी आहे का ना. चला मग निघूया, कार्यक्रमाची तयारी करायची. बाय.